चिखलगाव येथे भव्य नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. महात्मे नेत्रपेढी नेत्र रुग्णालय नागपूर, लोढा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि प्राथमिक आरोग्य केंद्र राजूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले भव्य नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर चिखलगाव येथे उत्साहात आणि यशस्वीरित्या संपन्न झाले. हे शिबिर शनिवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा चिखलगाव येथे पार पडले. या शिबिराचे उद्घाटन आमदार संजय देरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवर देखील उपस्थित होते. यां स्वर्गीय केशवराव कातकडे बहुउद्देशीय शिक्षण संस्था चिखलगाव यांच्या सामाजिक दायित्वातून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमासाठी चिखलगावचे सरपंच सौ रुपाली सुनील कातकडे व उपसरपंच सुनील कातकडे यांनी विशेष पुढाकार घेतला. तसेच डॉक्टर महेंद्र लोढा यांच्या मार्गदर्शनात वैद्यकीय पथकाने उत्कृष्ट सेवा दिली. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदविला. नागरिकांची मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड तसेच हृदयरोग व मधुमेह तपासणी करण्यात आली. याशिवाय जनरल फिजिशियनमार्फत सर्वसाधारण आरोग्य तपासणी करून योग्य सल्ला देण्यात आला. ग्रामीण व आदिवासी भागातील गरजू रुग्णांसाठी हे शिबिर अत्यंत उपयुक्त ठरले असून अशा उपक्रमांमुळे आरोग्यसेवा थेट जनतेपर्यंत पोहोचत असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. आयोजकांच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.